विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा जोरदार कमबॅक करणार. 11 जुलै ते 14 जुलै दरम्यान पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज. रखडलेल्या पेरण्या सुद्धा पूर्ण होणार. अमरावती विभागामध्ये 1 जून ते 9 जुलैपर्यंत नैसर्गिक आपत्तीमध्ये 8 जणांचा मृत्यू. 84,088 हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Gondia मध्ये मुसळधार पावसाचं थैमान. ककोडी चिचगड मार्गावरील पर्यायी पूल गेला वाहून, वाहतूक बंद. सोलापूरमध्ये जवळपास एक महिन्याच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे बळीराजाला मोठा दिलासा. सांगलीच्या पश्चिम भागातील शिराळ्यात पावसाचा जोर ओसरला. चरण परिसरातील वारणा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी घट. Nashik च्या गोदावरी नदीमध्ये पाण्याचा अंदाज न आल्यानं एक जण वाहून गेल्याची माहिती. अग्निशमन विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांकडून शोध सुरू. Wardha मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, पालकमंत्री पंकज भोयर यांचे निर्देश. पूर परिस्थितीचा सुद्धा घेतला आढावा. Gadchiroli जिल्ह्यात पावसाची विश्रांती, मात्र प्रमुख राष्ट्रीय महामार्गासह अंतर्गत 15 मार्ग अजूनही ठप्पच. वैनगंगा, आष्टी, प्राणहिता नद्या धोक्याच्या पातळीवर. शहापूर तालुक्यातील वसरवाडीत आजारी असलेल्या आदिवासी महिलेचा रस्त्याअभावी 2.5 किलोमीटर झोळीनं प्रवास. तांत्रिक अडचणींमुळे रस्ता होऊ शकत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं. Nandurbar च्या मलिआंबा गावातील विद्यार्थ्याचा शिक्षणासाठी धोकादायक प्रवास. वरखेडी नदीवर पूर नसल्यानं बांबूच्या झुलत्या पुलावरून करावा लागतोय प्रवास. पंढरपूरमधील भीमा नदीपात्रात पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. तर लवकरात लवकर हा पूल बांधावा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचा युवा सेनेचा इशारा. भिवंडीतील अंजूर फाटा चिंचोटी रस्त्याची दुरावस्था. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये अडकला टेम्पो, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. Bhandara च्या बपेरा गावातील बावनथडी नदीवरील महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा पूल 23 वर्षातच निकृष्ट. पुलावर जवळपास 20 ते 22 ठिकाणी भेगा. जालन्याच्या ढासला गावातील रस्त्याची दुरावस्था. विद्यार्थ्यांचा चिखलातून वाट काढत त्यांना करावा लागतोय प्रवास. रस्ता दुरुस्त करण्याची नागरिकांसह विद्यार्थ्यांची मागणी. वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रो 1 मार्गिकेच्या गर्दीवर तोडगा काढण्यासाठी समिती. सोमवारी तांत्रिक बिघाडानंतर मेट्रो स्थानकामध्ये उसळलेल्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर समितीची नेमणूक. पर्यावरणपूरक संकल्पनेवर आधारित waste to wonder world theme पार्कचं पिंपरी चिंचवडच्या पिंपळे सौदागरमध्ये बांधकाम सुरू. जगातील 7 आश्चर्यासह अनेक ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतिकृती आता साकारल्या जाणार. अज्ञात हल्लेखोरांचा हॉटेल मालकावर गोळीबार. 2 गोळ्या लागल्यानं हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर गंभीर जखमी. Jalgaon च्या यावल तालुक्यातील चिंचोली येथील घटना. 6 लाखांची लाच घेताना बीडच्या माजलगावचा मुख्याधिकारी पकडला रंगेहात. संभाजीनगरच्या LCB ची कारवाई. सिमेंट रस्त्यांचं 2 कोटी रुपयांचं बिल काढण्यासाठी मागितली होती लाच.
अमरावती शहरामध्ये प्लास्टिक बंदीची कठोर अंमलबजावणी. महापालिकेकडून दुकानावर कारवाई. 150 किलो प्लास्टिक बॅग जप्त. पुण्यामध्ये घडलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ Latur मध्ये धरणे आंदोलन. दोषींवर कडक कारवाई करण्याची आंदोलकांची मागणी. वसईच्या नालासोपाऱ्यातील कळमखाडीजवळ कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आढळलं 1.5 महिन्यांचं बाळ. बोळींज परिसरातील रुग्णालयामध्ये बाळावर उपचार सुरू. Nashik मध्ये आदिवासी विकास भवनासमोर आदिवासींचं ठिय्या आंदोलन. आदिवासी शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल ख्रिस्ती समाजानं काढला मोर्चा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 18 जुलै रोजी मीरा रोडला देणार भेट. मनसेच्या जोरदार मोर्चानंतर राज ठाकरे मीरा भाईंदरचा दौरा करणार. राज ठाकरे स्थानिक मनसे कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये मंजूर. विधानसभेत आवाजी मतदानानंतर विधेयक मंजूर. शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी फडणवीस यांनी मांडले विधेयक. जनसुरक्षा विधेयकावर आज सभागृहात चर्चा होणार. काल जनसुरक्षा विधेयक मंजूर झाल्यानंतर आज दोनही सभागृहात होणार चर्चा. महाराष्ट्रातून माओवाद हळूहळू संपुष्टात येतोय. महाराष्ट्रामध्ये केवळ 2 तालुक्यात नक्षलवाद शिल्लक. शहरी नक्षलवाद्यांवरही कारवाई सुरू, फडणवीस यांची माहिती. विरोधी पक्षामध्ये असताना मी जास्त खतरनाक. जनसुरक्षा विधेयकावर बोलताना फडणवीस यांचं वक्तव्य. मला सत्तेतच राहू द्या, फडणवीस यांचं मिश्किल विधान. नक्षलवाद्यांचा खात्मा करणाऱ्यांचा भत्ता सुरू करा, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची मागणी. मला संधी दिली नाही, मात्र मी तुम्हाला संधी देतो. मंत्रिपद डावलल्यावरून मुनगंटीवार यांचा फडणवीस यांना चिमटा. मुनगंटीवार यांना योग्य वेळी योग्य जागा देऊ, मुनगंटीवार यांच्या टोलेबाजीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजपचा पक्षप्रवेश सोहळा. मुंबईतील भाजपच्या कार्यालयात पार पडणारा सोहळा. कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते प्रवेश करतायत याकडे लक्ष. महाराष्ट्रात नक्षलवादी चळवळ फोफावली. शहरी नक्षलवाद मोडून काढताना नागरिकांचा त्रास नको, जयंत पाटील यांचं वक्तव्य. गिरणी कामगारांची बैठक सकारात्मक. बैठकीमध्ये गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घर देण्याचं आश्वासन. जास्त मेंटेनन्स असणाऱ्या घरांचा मेंटेनन्स सुद्धा माफ. गिरणी कामगारांच्या मोर्चामध्ये काहींनी राजकीय पोळी भाजली. उदय सामंत यांची ठाकरेंवर टीका. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेंच्या नेतृत्वात कामगारांना घरं देऊन दाखवू, सामंत यांचं आश्वासन. आमदार वरुण सरदेसाई यांना नीलम गोऱ्हेच्या बॉडीगार्ड करून धक्काबुक्की. आम्ही अतिरेकी आहोत का? आमच्या खिशाला आमदारकीचा बॅच आहे, वरुण सरदेसाई यांच्याकडून संताप व्यक्त.
अस्वस्थ एकनाथ शिंदे यांची अचानक दिल्लीवारी. आयकर विभागाच्या नोटिसा, मंत्री आमदारांच्या चौकशी आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यावर मांडलं गाऱ्हाणं. शेतकऱ्यांसह आता शेतमजुरांनाही मिळणार विशेष विमा योजना लाभ. 1,75,00,000 शेतमजुरांच्या विमा योजनेला तत्वतः मान्यता. शासकीय घरकुल योजनेसाठी आता नवा ॲप, नागरिकांना मिळणार एका क्लिकवर माहिती. नगरविकास विभाग आणि गृहनिर्माण विभागाचा नवा उपक्रम. गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून घोषित. पूर्वीच्या सरकारनं गणेशोत्सवामध्ये आडकाठी आणली, आम्ही स्पीड ब्रेकर हटवले, आशिष शेलार यांचं वक्तव्य. मुंबईच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. लालबागमधील गणेश गल्ली मैदानात सोहळा संपन्न. यंदा मुंबईच्या राजाच्या दरबारी तामिळनाडू रामेश्वरम मंदिराचा देखावा. उत्तराखंडच्या ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांची शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या घरी सदिच्छा भेट. पादुका पूजनाचा विधी संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील दिला आशीर्वाद. कर्नाक पुलाच्या उद्घाटनानंतर मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून जल्लोष. उद्घाटन झाल्यानंतर श्रेयवादाची लढाई. माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना सीबीआयकडून क्लीन चिट. महाविकास आघाडी सरकारमध्ये परमबीर सिंग यांच्यावर गुन्हे दाखल. सीबीआयकडून न्यायालयामध्ये गुन्ह्यासंदर्भात क्लोजर रिपोर्ट दाखल. अपात्र धारावीकरांचं पुनर्वसन मिठागराच्या जागेवरच होणार. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली. धारावीकरांकडून निर्णयाला विरोध होण्याची शक्यता. हिंजवडी IT park संदर्भात सरकारचा ॲक्शन प्लॅन. सल्लागार समितीची नियुक्ती. खड्ड्यांच्या समस्या सोडवण्यास प्राधान्य. पायाभूत सुविधा डिसेंबर अखेरपर्यंत करणार पूर्ण. 18 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला आता 2026ची डेडलाईन. नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांचे कान उपटले. 550 कोटींचा वाढीव निधी आता लागणार. मनमाड हायवेच्या कामावरून खासदार निलेश लंके चांगलेच आक्रमक. आज अहिल्यानगरमध्ये उपोषणाला बसणार. काम लवकर सुरू करण्याची मागणी. शक्तीपीठ महामार्गाबाबत आज बैठक. भूसंपादनावर होणार चर्चा. शक्तीपीठला अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध, तर सरकारकडून समजूत काढण्याचाही प्रयत्न. Nashik मध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू. आज कोर्टातही सुनावणी. सरकार नेमकी काय घोषणा करते, प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही, आंदोलकांचा आरोप. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी घेतला यवतमाळमधील बच्चू कडू यांच्या पदयात्रेमध्ये सहभाग. केंद्राकडून पैसे आणून शेतकऱ्यांना कर्जातून मुक्ती करा, नांदगावकर यांची मागणी. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्याचा साधा एक अर्ज नाही, मागितलं नाही ते का देता, जिथं कमिशन तिथं शासन उभं, बच्चू कडू यांचा आरोप.
Jalgaon मध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक. महावितरणाकडून ग्राहकांना पाठवले जाणारे संदेश मराठीमध्ये पाठवण्याची मनसेची मागणी. संभाजीनगरमधील वैजापूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची होणार चौकशी. बँकेच्या कारभारात आर्थिक अनियमितता असल्याचा खातेदारांचा आरोप. Chandrapur Gadchiroli ला पुराचा फटका. आमदार विजय वडेट्टीवार यांनी घेतला आढावा. पूर ओसरल्यास तात्काळ पाहणी करून मदत देण्याचं आश्वासन. आकाशवाणी आमदार निवास उपहारगृह बंद. उपहारगृहावर FDA कडून कारवाई करत लायसन्स निलंबित. कॅन्टीन लवकर सुरू करण्याची नागरिकांची मागणी. कल्याण डोंबिवलीमध्ये काही परिसरात बत्तीगोल सबस्टेशनला येणारा विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं संपूर्ण शहरात लाईट नव्हती. लॉर्ड्सच्या ऐतिहासिक पॅव्हेलियनमध्ये भारतीय क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरांच्या तैलचित्राचं अनावरण. प्रसिद्ध चित्रकार स्टुअर्ट पियरन राईट यांनी साकारलं तैलचित्र. PSG FIFA club world कपच्या अंतिम फेरीत दुसऱ्या उपांत्य लढतीमध्ये रिअल माद्रिदवर 4-0 दणदणीत विजय. फॅबियन रुईजचं दुहेरी गोल. अकोल्याच्या प्राचीनं केनियामध्ये फडकावला भारताचा झेंडा. ज्युनियर अंडर 17 रोलबॉल वर्ल्ड कप चॅम्पियनशिपमध्ये पटकावलं सुवर्णपदक. स्पर्धेत 12 देशांचा सहभाग. इंग्लंड पहिल्या दिवसाअखेर 4 बाद 251. जो रूट शतकापासून 1 रन दूर, तर भारताच्या नितीश कुमार रेड्डीला पहिल्याच षटकामध्ये दुहेरी यश. अरिना सबालेंका विल्यम्सनच्या उपांत्य फेरीत पराभूत. अमेरिकेची अनिसेमोवा अंतिम फेरीमध्ये पोहोचली. स्विटेकनं सरळ सेटमध्ये उपांत्य फेरी जिंकली.